नमस्कार, आज आपण आहे मध्य भारताच्या सगळ्यात मोठ्या कृषी प्रदर्शनामध्ये. यामध्ये आपण पाहतो वेगवेगळे टेक्निक आपल्याला सगळ्यांना भेटत आहे. या टेक्निकमध्ये एक नवीन टेक्निक आहे, शेतकऱ्यांच्या मोटरसाठी प्रोटेक्शन आणि ऑटोमेशन कशा प्रकारे होणार, शेतकऱ्यांना किती इझी माध्यमातून हे भेटणार आणि किती कमी पैशामध्ये याचा यांना फायदा होणार, अशा नवीन टेक्निक आपल्याला फक्त ह्या ॲग्रोविजनमध्येच भेटू शकते. आज अशाच आपण एका कंपनीच्या ओनरला भेटणार आहे. या प्रोडक्टचा काय फायदा तुम्हाला होणार आणि याची ऑर्डर कशी करणार तुम्ही आणि हे कसे फायदेमंद आहे तुम्हाला, हे आज आपण जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, सर्वप्रथम मला या प्रोडक्टबद्दल माहिती पाहिजे आणि शेतकऱ्यांना याचा काय फायदा होणार याच्याबद्दल मला थोडंसं तुमच्यापासून जाणायचं आहे.
बरं, सगळ्यात प्रथम मी तुम्हाला सांगतो की आमची ही जी कंपनी आहे ती शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी सगळे प्रोडक्ट्स तयार करते. जवळजवळ 30 वर्षापूर्वीची जुनी कंपनी आहे आणि आमचं सगळं प्रोडक्शन जे आहे ते सांगलीला आहे, पुण्याला देखील आमचं ऑफिस आहे आणि नागपूरला आम्ही आता डिस्ट्रीब्युटर अपॉइंट करतोय. तर मला शेतकऱ्यांना सांगायचं आहे की आतापर्यंत तुम्ही बरेचसे स्टार्टर्स, ऑटो स्विच वापरले, तर आपले जे प्रोडक्ट्स आहे किंवा आपलं जे नवीन आता आपण ॲडिशनल आपण युनिक मोबाईल स्टार्टर म्हणजे केलेलं आहे, ते युनिट असं आहे की तुम्हाला 4G आणि 5Gच्या मोबाईलला देखील चालू शकतं. आणि आम्ही इतके दिवस 30 वर्ष गेली या फील्डमध्ये असल्यानंतर सगळ्यांना आपण सर्व्हिस देतो आणि सर्व्हिस देण्यासाठी आमचं इथं सर्व्हिस स्टेशन देखील आम्ही सुरू करतोय. आणि तुम्ही या स्टॉलला भेट करा. आता 24 तारखेपर्यंत एक्झिबिशन आहे. इथं आमचे जे इतर जे प्रोडक्ट्स आहेत, जसे मोबाईल आहे, तसेच सोलरवरचे पंप्स आहेत, सोलरचे कंट्रोलर आहेत, इतर वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर लेवल कंट्रोलर्स किंवा शेतकऱ्यांना लागणारे 2 phase panels, 3 phase starter अशी सगळी पूर्ण रेंज आमची जवळजवळ 80 प्रोडक्टची रेंज आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की अवश्य तुम्ही या ठिकाणी भेट द्या आणि हे प्रोडक्ट तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला आणखी आवडेल. आणि याचे जे दर आहेत ते अल्प ते आम्ही कमी रेटमध्ये सगळ्यांना हे उपलब्ध करून दिलेले आहेत, तर त्याचा अवश्य शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा.
आजच्या युगामध्ये शेतकऱ्यांना असे काही प्रॉब्लेम होते, टेक्निक सोबत ते जोडल्या जात नाही, पण टेक्निक सोबत जोडण्यासाठी आणि ते प्रोडक्ट वापरल्यानंतर जसं आपण शेतीमध्ये जातो आणि पाईप स्वतः चालू करतो, रात्री रात्रीपर्यंत शेतकरी शेतामध्ये असतो, त्याला घरी काय शेतामध्ये चालू आहे किंवा मोटर चालू आहे नाही आहे हेच काहीच माहीत होत नाही. आणि अशा परिस्थितीत यांनी एक टेक्निक काढली, आपण ते जाणून घेऊ थोड्याशा शॉर्टमध्ये, घरून कसं मोबाईलवरून आपण पंपला किंवा मोटरला ऑपरेट करू शकतो.
अगदी बरोबर तुम्ही सांगितलं. आपलं जे युनिट आहे की आता नवीन आतापर्यंत आपले ऑटोस्विच होते की ऑटोस्विचमध्ये काय व्हायचं की तुम्हाला ते शेतकऱ्यांना शेतापर्यंत जायला लागायचं नाही, लाईट जाऊन आली किंवा इतर काही फॉल्ट झाला तर परत चालू करायचं. कारण मोबाईलवरून आता असं टेक्निक आलेलं आहे की आता त्याच्यातून तुम्हाला 4G 5G दोन्ही कार्ड टाकता येतात. शिवाय तुम्हाला शेतात जायची गरज नाही, कधीही तुम्ही घरात बसून इव्हन कुठूनही कुठल्याही दिल्लीत बसून देखील तुमची पंप मोटर चालू बंद करू शकता. तुम्हाला जायची तिथं गरज नाही आहे. आणि या तकनीकचा उपयोग शेतकऱ्यांनी करून घ्यावा आणि त्याचा फायदा घ्यावा ही मी सगळ्यांना विनंती करतो. काही ठिकाणी बऱ्याच वेळेला काय होतं, सिंगल फेजिंग होतं किंवा थ्री फेज सप्लायला एक लाईट कमी येते, यावेळी तुम्हाला मोटरला प्रोटेक्शन देखील द्यायचं किंवा फेज रिव्हर्स झाली तर रिव्हर्स फेजिंगचं देखील आपल्या मोटरला प्रोटेक्शन मिळतं. जवळजवळ 90% ड्रायरन पासून देखील प्रोटेक्शन आहे. म्हणजे मोटर जर पाणी ओढलं नाही पंपानं तरी देखील ते तुम्हाला प्रोटेक्शन करतं. 90% आपल्या पंपाचं संरक्षण हे आपलं युनिक ॲटोसिस बसवल्यामुळे होतं.
सर, याला जर ऑर्डर करायचं आहे तर तुमची काही वेबसाईट आहे किंवा तुमचा काही नंबर आहे, ते जरूर सांगा.
आमची वेबसाईट देखील आहे, तुम्ही वेबसाईटवर देखील ऑर्डर करू शकता. तसेच आमचे डिस्ट्रीब्युटर या ठिकाणी आहेत, त्यांचे ॲड्रेसेस देखील आम्ही नंबर देखील तुम्हाला तुमच्याकडे आम्ही पाठवू, त्याच्यावर देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकता.
एक कंपनीचा सपोर्ट नंबर.
कंपनीचा सपोर्ट नंबर आमचा जो आहे तो 9422409795 या नंबरवर तुम्ही करू शकता.
फार छान. याचा फायदा खरंच शेतकऱ्यांना होईल आणि तसे युनिक प्रोडक्ट्स आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल शेतकरी मित्रांनो, याच्यावर नंबर दिलेला आहे, जरूर तुम्ही ऑर्डर करा आणि नक्की हे इक्विपमेंट वापरा. Thank you.
धन्यवाद. Thank you.